मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, एक आनंदाची बातमी महाराष्ट्र शासनाने एकोणतीस जानेवारीला जी आर काढून आपल्या सर्वांना दिलेला आहे. ज्यांना उद्योजक बनायचं आहे आणि ज्यांना औद्योगिक कारणासाठी जागेवर आपल्याला एखादी इंडस्ट्री उभा करायची आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. काय आहे नेमका जी आर बघूया. उद्योग घटकाला औद्योगिक प्रयोजनासाठी बिनशेती वापर सुरू करावायचा असल्यास अकृषिक वापराची सनद आवश्यक नसल्याबाबत सर्व महसुली अधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत. याचा अर्थ सरळ सरळ आहे की जर उद्योग घटकाला एखादी जागा वापरायची असेल तर त्याला एन एची आवश्यकता नाही असं म्हणायला हरकत नाही. पण नेमका जी आर काय सांगतो आणि तो नाही तर काय लागणार आहे हे आपल्याला समजून घेण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, हे शासन परिपत्रक एकोणतीस एक दोन हजार पंचवीसला शासनाने काढलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघत असाल तर प्रस्तावनामध्ये लिहिलेलं आहे, भारत सरकारच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग D P I I T Department for Promotion of Industry and Internal ट्रेडद्वारे सुरू करण्यात आलेल्या उपक्रमापैकी व्यवसाय सुलभता, ज्याला ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणतात, हा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे आणि त्याच्याच अनुषंगाने त्याच्याशीच गृहीत धरून शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आता आपल्याला नेहमीप्रमाणे व्हिडिओ वाढू नये आणि मूळ मुद्द्याच्या गोष्टी तुमच्यासमोर याव्या म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी पुढच्या थोड्याशा स्किप करून सांगतोय. ते म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम बेचाळीस अ ब क व ड व कलम चौवेचाळीस अ अन्वये जमिनीची अकृषिक प्रयोजनासाठी वापर करण्याकरता परवानगीची आवश्यकता नसल्याबाबत तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे ही तरतूद करण्यात आली आहे. मात्र या तरतुदीनुसार जमीनधारकांना मानीव अकृषिक वापराची सनद घेणे आवश्यक असून त्यासाठी करावी लागणारी कार्यवाही व वेळ हा जमिनीच्या अकृषिक प्रयोजनासाठी वापरण्याकरिता लागणाऱ्या परवानगी एवढाच लागत असल्याचे शासनाच्या निदर्शनास येत आहे. म्हणजे सुरुवातीला एन ए ऐवजी एक सनद वापरण्याची परवानगी दिली होती, पण दोघांना सारखाच वेळ लागतोय. सबब महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टमध्ये सुधारणा करून अकृषिक वापराच्या सनदेची तरतूद रद्द करण्याचे शासन स्तरावर प्रस्तावित आहे. आता हा प्रस्तावित होता. आता शासनाने काय परिपत्रक दिलं तुम्ही बघूया.
की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम बेचाळीस अ ब क व ड कलम चौवेचाळीस अ मध्ये सुधारणा करून अकृषिक परवानगीच्या सनदेची आवश्यकतेची तरतूद रद्द करण्याची कारवाई करण्यात येत आहे. म्हणजे असली कुठलीही सनद लागणार नाही आणि लागत असलेली ती रद्द करण्यात येत आहे असं शासनाने परिपत्रक काढले. यासाठी काही कालावधी लागणार आहे, म्हणजे रद्दची तरतूद करायला काही कालावधी. यास्तव सदर कार्यवाही पूर्ण होईपावतीच्या कालावधीत एखाद्या उद्योग घटकाला औद्योगिक प्रयोजनासाठी बिनशेती वापर सुरू करावायचा असल्यास अकृषिक वापराकरता सनद घेण्याची आवश्यकता राहणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा परत एकदा तुम्हाला वाचून दाखवतो, तो म्हणजे की ही सगळी प्रोसेस पूर्ण होण्याच्या कालावधीत सुद्धा, म्हणजे सनद सुद्धा लागणार नाही, ही रद्द करण्याच्या कारवाईत सुद्धा जर का औद्योगिक प्रयोजनासाठी बिनशेती वापर सुरू करावायचा असल्यास अकृषिक वापराकरता सनद घेण्याची आवश्यकता राहणार नाही. ज्या उद्योग गटला, हा वाक्य खूप महत्त्वाचा आहे आणि लक्ष देऊन ऐकणं आवश्यक आणि समजून घेणं आवश्यक, ते म्हणजे ज्या उद्योग घटकाला औद्योगिक प्रयोजनासाठी बिनशेती वापर सुरू करावायचा आहे त्यांनी सक्षम नियोजन प्राधिकरणाकडून विकास परवानगी डेव्हलपमेंट परमिशन घेतल्यानंतर किंवा नियोजन प्राधिकरणाकडून बांधकाम आराखडे मंजूर केल्यानंतर त्याची एक प्रत संबंधित ग्राम महसूल अधिकाऱ्याकडे अधिकार अभिलेखात योग्य ती न्यायाधीन नोंदी घेण्यासाठी सादर करावी. मित्रांनो, अकृषी म्हणजे एन एची गरज नाही, पण काय करणं आवश्यक आहे तर सक्षम नियोजन प्राधिकरणाकडून विकास परवानगी म्हणजे डेव्हलपमेंट परमिशन घेतल्यानंतर किंवा नियोजन प्राधिकरणाकडून बांधकाम आराखडे ज्याला म्हणतो तो मंजूर केल्यानंतर त्याची एक प्रत संबंधित ग्राम महसूल अधिकाऱ्याकडं नोंद करणं आवश्यक आहे. अशी माहिती प्राप्त झाल्यानंतर ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी अधिकार अभिलेखात नोंद करून घेऊन नोंद घेऊन अधिकार अभिलेखे अद्ययावत करण्याची कार्यवाही यथाशीघ्र पूर्ण करावी असं सांगितलेलं आहे. सदर हे परिपत्रक जे आहे ते परिपत्रक आता महाराष्ट्र शासनाचा हा जो जी आर आहे तो महाराष्ट्राच्या जी आर विभागात उपलब्ध आहे, ते आपण बघू शकता. माझ्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा हा जी आर टाकलेला आहे, आपण बघू शकता. म्हणजे एकतर शासनाने खूप खूप छान निर्णय घेतला आहे, पण मध्ये जे काही आराखडे मंजूर करून घेण्याचे एक काम आहे ते आपल्याला करावं लागणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा माझा e Kapte YouTube channel. हां मित्रांनो, तुमचे काही शंका असतील तर मला नक्की रविवारी संध्याकाळी साडेनऊ वाजताच्या माझ्या लाईव्ह सेशन यूट्यूबवर येऊन तुम्ही माहिती घेऊ शकता आणि त्यासंबंधी विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.